उजनी धरणातून सोलापूर शहरासाठी शुक्रवारपासून पाणी सोडण्यात येणार आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली आहे.
सोलापूर शहरासाठी उजनी धरणातून दिनांक दहा मे दोन हजार चोवीस रोजी पाणी सोडण्यात येणार आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली आहे. सोलापूर शहर महानगरपालिकेकडून उजनी धरणातून सोलापूर शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या औज आणि चिंचपूर बंधाऱ्यात पाणी सोडण्याबाबतचं मागणीपत्र देण्यात आलं होतं. दिनांक वीस मे दोन हजार चोवीस पर्यंत उजनी धरणातील पाणीवरील बंधाऱ्यात पोहोचल्यास सोलापूर महानगरपालिकेचा पाणी पुरवठा सुरळीत राहणार आहे.
पण दहा मेला मी उजनी धरणावरून पाणी सोडणार सोलापूर शहरासाठी. सोलापूर शहरमध्ये वीस ते एकतीस मे पर्यंत तो पाणी पोहोचेल ना. आणि जे रस्त्यामध्ये सगळे बंधारे आहेत, उचेठाण, पंढरपूर, गुरसाळे, उचेठाण, हे सगळे आम्ही भरायचे. So it is not easy की पूर्ण तुम्ही मेंटेन करून एक मतलब शंभर लिटर पाणी आलं तर शंभरचे शंभर लिटर घरीमध्ये जातं, ते मतलब तो अवघड अवघड असते ॲक्च्युली. पण तरी सुद्धा आतापर्यंत पाच दिवसाआड पाणी सुरू आहे. हे कुठे पंधरा मेला वीस मे पर्यंत जे पाणी पोहोचेल ना, ते तुमच्या जून एंड पर्यंत जाईल आणि तोपर्यंत तुमचे पाऊस येईल ना, हा ना.
जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिनांक दहा मे रोजी उजनी धरणातून पाणी सोडण्याचं जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांना निर्देशित केलं आहे. हे पाणी औज आणि चिंचपूर बंधाऱ्यात पोहोचण्यासाठी दहा दिवसाचा कालावधी लागतो. अंदाजे साडेपाच टी एम सी पाणी उजनी धरणातून सोलापूर शहरासाठी सोडावे लागणार आहे.